श्री स्वामी समर्थांचा एकशे आठ वेळा जप करण्यासाठी लागणारे आवश्यक साहित्य आणि काही महत्त्वाच्या गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. श्री स्वामी समर्थ एकशे आठ जप साहित्य. जप करण्यासाठी मुख्यत्वे खालील गोष्टींची आवश्यकता असते. जपमाळ, एकशे आठ मण्यांची रुद्राक्षमाळ किंवा तुळशीची माळ वापरणे उत्तम मानले जाते. यापैकी कोणतीही एक माळ तुम्ही घेऊ शकता. जप पूर्ण झाल्यावर माळ पलटून पुन्हा जप सुरू करावा. मेरुमणी म्हणजे माळेचा मोठा मणी ओलांडू नये. आसन, जप करताना जमिनीवर बसू नये. बसण्यासाठी लोकरीचे आसन किंवा कुशासन वापरावे. आसन थोडे उंच असावे. गोमुखी वस्त्र पिशवी, माळ झाकण्यासाठी गोमुखी वापरली जाते. जप करताना माळ गोमुखीमध्ये ठेवावी, जेणेकरून जपाचे तेज आणि फळ सुरक्षित राहते आणि माळेला बाहेरील स्पर्श टाळता येतो. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती. जप करताना समोर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. ते आपले गुरु आहेत या भावाने त्यांचे सान्निध्य ठेवावे. पूजेचे इतर साहित्य. स्वामींची पूजा किंवा वंदन करण्यासाठी हे साहित्य लागते. दिवा, एक छोटा दिवा तेलाचा किंवा तुपाचा लावावा. अगरबत्ती, धूप, सुवासिक अगरबत्ती किंवा धूप लावावा. फूल, हार, स्वामींना अर्पण करण्यासाठी फूल किंवा फुलांचा हार. अक्षता, पूजेसाठी अक्षता, तांदूळ. जप करण्याची पद्धत आणि नियम. केवळ साहित्यापेक्षा जप करताना काही महत्त्वाचे नियम पाळल्यास त्याचे पूर्ण फळ मिळते. वेळ, सकाळची वेळ पहाटे सर्वोत्तम मानली जाते. दिवसातून एकच वेळ निश्चित करावी आणि शक्यतो त्याच वेळेत जप करावा. शुद्धता, जप करण्यापूर्वी स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. दिशा, शक्य असल्यास जपासाठी ईशान्य ईशान्य दिशेकडे तोंड करून बसावे. प्रणाम, जप सुरू करण्यापूर्वी स्वामींना फुले वाहून, दिवा, अगरबत्ती लावून वंदन करावे. त्रिवार मुजरा करावा. माळ धरण्याची पद्धत. जपमाळ उजव्या हाताच्या अंगठा आणि अनामिका, करंगळीच्या बाजूचे बोट यांच्या मदतीने ओढावी. तर्जनी, अंगठ्याच्या बाजूचे पहिले बोट माळेला स्पर्श करू नये. भाव, जप करताना मन शांत ठेवावे. स्वामी आपल्याकडे आनंदाने पाहत आहेत आणि आपली साधना करून घेत आहेत असा दृढ भाव मनात ठेवावा. या सर्व गोष्टींची तयारी करून तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप सुरू करू शकता. श्री स्वामी समर्थ.